नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातील उपोषण मैदान या ठिकाणी मुख्याध्यापक संघाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व शालेय समस्याकडे लक्ष वेधले लक्ष, प्रशासनाला निवेदन. परभणी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताकरिता व शालेय समस्याकडे लक्ष वेधण्यासाठी मराठवाडा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ संलग्न परभणी जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ जिल्हा शाखा परभणीच्या वतीने मंगळवार सहा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत लक्ष वेधण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक यांना निवेदन सादर केले आहे. राज्यातील अंशतः अनुदानित विना अनु विनाअनुदानित शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना प्रचलित धोरणानुसार अनुदान टप्पा तात्काळ लागू करावा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी आणि त्यानंतर अनुदानावर आलेल्या शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करून शाळा तेथे मुख्याध्यापक पद हे धोरण असावे. वर्गाच्या दर्जा वाढ निर्णय तात्काळ रद्द करावा. शिक्षण कर्मचारी भरती तात्काळ करावी. कर्मचाऱ्यासाठी कॅशलेस मेडिकल योजना लागू करावी. कर्मचाऱ्यासाठी कॅशलेस मेडिकल योजना लागू करावी आदी प्रमुख मागण्या आंदोलनात करण्यात आल्या. प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर B S Bhange, D L Umate, Ganesh Shinde, Devanand Ambore, Shivaji Pachkor, Digambar More, Rajkumar Dhabade, Ranganath Chavan, Upendra Dudhgaonkar, Vishnu Munde, Govind Ghorpade, Prakash Har Hargaonkar, Yashwant Makarand आदींची नावे आहेत.
संयुक्त मुख्याध्यापक महामंडळाच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यामध्ये आज शासनाच्या दरबारी विविध शैक्षणिक समस्या मांडण्यासाठी दुपारी दोन ते सहा या वेळेमध्ये धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज परभणी जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. शासनाकडे आमची मागणी आहे की शासनाने ज्या शाळा अंशतः अनुदानित आहेत, म्हणजे वीस टक्क्यावर आहेत, त्यांना चाळीस टक्के अनुदान द्यावे, ज्या चाळीस टक्के आहेत त्यांना साठ टक्के द्यावा टप्पा आणि ज्या साठ टक्केवर आहेत त्यांना ऐंशी टक्केचा टप्पा द्यावा आणि संपूर्ण शाळा ह्या प्रचलित धोरणानुसार शंभर टक्के अनुदानित कराव्यात आणि त्यांना न्याय द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की जे कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेले आहेत, परंतु त्यांच्या शाळा महाविद्यालय हे एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेले आहेत. असे राज्यामध्ये जवळपास सव्वीस हजार कर्मचारी आहेत. त्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयाने सभागृहामध्ये घोषित केलेलं आहे, परंतु त्यावरती अद्याप शासन आदेश पारित झालेला नाही. आमची या माध्यमातून मुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्री यांना विनंती आहे की त्यांनी हा जो जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा जो निर्णय आहे तो तात्काळ आदेश, शासन आदेश पारित करावा आणि त्यांना न्याय द्यावा. आणि तिसरी आमची मागणी जी आहे तो पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे की प्रत्येक शाळेसाठी मुख्याध्यापक पदासाठी एकशे पन्नास विद्यार्थी संख्येची जी अट घातलेली आहे ती अतिशय जाचक अट आहे. पूर्वी हेच मुख्याध्यापक पद जे आहे ते एक्क्याण्णव विद्यार्थी संख्या असताना त्या शाळेला दिलं जात होतं. जर शाळा असेल परंतु त्या ठिकाणी जर मुख्याध्यापक हे पदच जर पदसिद्ध नसेल तर त्या शाळेची अर्थ पूर्ण शिक्षण व्यवस्था कोलमडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शाळा तिथं मुख्याध्यापकाचं पद शासनाने कायम ठेवावं व पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे की वर्ग पाचवी आणि आठवीचे वर्ग यांना म्हणजे कुठलेही निकष न लावता दर्जावाढ देण्याचे जे त्यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सर्व जिल्ह्याच्या जे शासनानं आदेश दिलेले आहेत ते आदेश शासनाने तात्काळ रद्द करावेत, कारण यामुळे शिक्षक अतिरिक्त होतील. ज्या ठिकाणी गरज नसेल त्या ठिकाणी इयत्ता पाचवी आणि आठवीचा वर्ग सुरू करण्यातच येऊ नये, त्या ठिकाणी मास्टर प्लॅनची अंमलबजावणी करण्यात यावी, जिथं गरज असेल तिथंच तो वर्ग देण्यात यावा. यासाठी हा जर निर्णय शासनाने रद्द नाही केला तर मुख्याध्यापक संघाच्या वतीने आणि संयुक्त महाराष्ट्र मुख्याध्यापक संयुक्त महामंडळाच्या वतीने मोठं आंदोलन या ठिकाणी आम्हाला छेडावं लागेल. आणि नंतरची आमची जी मागणी आहे की कर्मचाऱ्यांसाठी अद्याप घोषणा होऊनही शंभर टक्के कॅशलेस अशा प्रकारचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही, ती तात्काळ तात्काळ अंमलबजावणी करावी व जे आमचे काही शिक्षक, शिक्षकेतर बांधव एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतर सेवेमध्ये आलेले आहेत त्यासुद्धा सर्व कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ शासनाने द्यावा अशा प्रकारच्या आमच्या प्रमुख मागण्या शासन दरबारी आहेत. आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आजचं हे धरणं आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आम्ही माननीय शिक्षण मंत्री, माननीय मुख्यमंत्री साहेब या सर्वांना या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या रास्त मागण्या मान्य करून आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला मोठ्या प्रमाणावर उग्र स्वरूपाचं आंदोलन उभारावं लागेल अशी मी या ठिकाणी विनंती शासनाला करतो की त्यांनी आमच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करून या निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी हे शासन निर्णय पारित करावेत आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना न्याय द्यावा. त्याच पद्धतीने त्याचबरोबर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची भरती तात्काळ करावी आणि शाळा आणि विद्यार्थी यांच्यावर होणारा जो अन्याय आहे तो थांबवावा, अशा प्रकारची विनंती मी जिल्हा मुख्याध्यापक संघाचा अध्यक्ष या नात्याने शासन दरबारी करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.